नवरात्र म्हटलं की नऊ दिवसाचे उपवास हे आलेच. उपवासाला दररोज नवीन वेगळं काहीतरी करावं हा प्रश्न तुम्हालाही पडतोय. तर मग चला आज आपण जराही कोणतीही पूर्वतयारी न करता इनो सोडा देखील न वापरता पौष्टिक असा पदार्थ करतोय. त्यासोबत चटणीची सुद्धा recipe शेअर केली आहे, त्यामुळे परिपूर्ण असा पोटभरीचा आजचा मेनू आहे. त्यामुळे पटापट लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता पौष्टिक असा उपवासाचा पदार्थ करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भगर घ्यायची. ही भगर मी भाजून वगैरे घेतली नव्हती, तशीच इथं वापरायची. आता इथं आपण जेवढी भगर घेतली त्याच्या निम्मा म्हणजे अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा. हा सुद्धा मी साबुदाणा भाजून वगैरे घेतला नव्हता, तसाच इथं वापरला. दोन्ही सुद्धा आता आपण छान असं बारीक करून घ्यायचं. तर बारीक आपल्याला कितपत करायचं तर ज्याप्रमाणे आपला जाड रवा असतो त्याप्रमाणे बारीक करायचं आणि सध्यासाठी बाजूला ठेवायचं. आता इथं आपण काय करतोय, एका भांड्यावरती एक मध्यम होलची किसणी ठेवली आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराची काकडी किसून घ्यायची. ह्या काकडीचं मी साल काढून घेतलं नव्हतं, तुम्हाला जर का काढून घ्यायचं असेल तरी सुद्धा चालेल. काकडी किसून झाल्यानंतर मध्यम आकाराचा एक कच्चा बटाटा तोही साल न काढता तसाच किसून घेतला. दोन्ही सुद्धा इथं आपलं छानपैकी असं किसून झालं. आता इथं मी काकडी आणि बटाटा दोन्ही सुद्धा वापरलं. तुम्हाला जर का नुसती काकडी वापरायची असेल तरी सुद्धा चालेल किंवा नुसता बटाटा वापरायचा असेल तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर ह्यामध्ये आधी आपण जे साबुदाणा भगर बारीक केलं ते घालायचं. त्याचबरोबर ह्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणा कूट घातला, पाव वाटी आंबट दही घालायचं. जर का इथं दही नसेल तर एकतर तुम्ही ताक वापरू शकता किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी सुद्धा चालेल. आवडीनुसार मिरचीचे तुकडे घातले. इथं मी दोन मिरच्या छान अशा बारीक चिरून घेतल्या होत्या. एक चमचा किसलेलं अद्रक घालायचं आणि सगळ्यात शेवटी उपवासाचं चवीपुरतं मीठ घातलं आणि व्यवस्थित कालवून घ्यायचं. आता इथं उपवासाला तुम्ही जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा ह्यामध्ये घालू शकता आणि नंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं पाहू शकताय घातलेलं सगळं साहित्य काकडी आणि बटाट्यामध्ये व्यवस्थित एकजीव केलं. आता ह्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं. पाण्याचं प्रमाण एकतर काय होतं भगरीवरती किंवा साबुदाण्यावरती कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण न सांगता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असायला हवी ते सांगते. पण तत्पूर्वी आधी आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथं पाहू शकताय ज्यावेळेस आपण चमच्यामध्ये हे बॅटर घेतो ते अशा पद्धतीने छान पडतंय. ह्याचा अर्थ आप्प्यासाठी आपलं व्यवस्थित बॅटर तयार झालं. सध्यासाठी बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत चटणीची तयारी करूया. तर त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. आता इथं सुकं खोबरं नसेल तर एकतर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर दोन मिरच्या घालायच्या, दोन चमचे आंबट दही घातलं.
एक चमचा साखर घालायची, चवीपुरतं मीठ घातलं. उपवासाला जर का जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा वापरायचं आणि गरजेपुरतं पाणी घालून चटणी करून घ्यायची. तर पाहू शकताय झटकीपट अशी उपवासाची चटणी आपली तयार झाली. ही चटणी तुम्ही कोणत्याही उपवासाच्या पदार्थासोबत खाऊ शकता. आता इथं दहा ते पंधरा मिनटंसुद्धा झाले, व्यवस्थित आपलं आप्याचं पीठही मुरलं. लगेचच आप्पे तयार करायला घ्यायचे. तर त्यासाठी आप्पे पात्र गरम केलं. प्रत्येक आप्पे पात्रात अर्धा अर्धा चमचा तूप सोडलं आणि तयार केलेलं बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि प्रत्येक आप्पे पात्रात एक एक चमचा घालून घ्यायचं. आधी साईडने घालत जायचं, त्यानंतर मध्यभागी घातलं, त्यामुळे एकतर काय होतं व्यवस्थित आपले आप्पे भाजले जातात. बॅटर घालून झाल्यानंतर लगेचच झाकण लावायचं आणि संपूर्ण खालची साईड झाकण ठेवून भाजून घ्यायची. तर चला दोन ते तीन मिनिटातच खालची साईड भाजून झाली, लगेचच झाकण काढलं. खालच्या साईडने व्यवस्थित आपले आप्पे भाजले गेले हे कसं ओळखायचं तर वरच्या साईडने मिश्रण सुकल्यासारखं दिसतं, ह्याचा अर्थ खालच्या साईडने व्यवस्थित आपले आप्पे भाजले गेले. लगेचच उलटवून घ्यायचे आणि वरच्या साईडने सुद्धा मस्त असे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे. तर पाहू शकताय दोन्ही साईडने सुद्धा व्यवस्थित आपले आप्पे भाजून झाले. रंग तर काय सुरेख आलाय, तुम्हाला तर दिसतच असेल. लगेचच काढून घ्यायचे आणि बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने तयार करायचे. तर चला काही आप्पे मी तयार करून घेतले. आता इथे एक तुम्हाला आप्पा तोडून दाखवते, पाहू शकताय वरच्या साईडने मस्त असे खुसखुशीत, त्याचबरोबर आतून मऊ लुसलुशीत आणि त्यासोबत मस्त अशी आंबट गोड तिखट ही चटणीसुद्धा आपण तयार केली आहे. त्यासोबत तर हे आप्पे काय विचारूच नका, खूप भारी लागतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा घरी करून पहा. कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.